आज दुपारी 3 वाजता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 2500 रुपये इथं जमा. तर आज 3 वाजल्यापासून या जिल्ह्यांमध्ये व या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ, दिव्यांग तर या तिन्ही योजनेचे जे काही पैसे आहेत ते थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होण्यास इथं सुरुवात होणार आहे. तर आता यामध्ये तुम्हाला व तुमच्या जिल्ह्यात इथं मिळणार की नाही हे पाहण्यासाठी व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे तर आज 3 वाजल्यापासून खात्यामध्ये 2500 रुपये जे की 2500 रुपये इथं थेट जमा होणार आहे, जे की 3 वाजल्यापासून. तर आता या महाराष्ट्र शासनाने जे की सर्व शेतकरी बांधवांसाठी सुद्धा एक खुशखबर आलेली आहे, ते आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच बघा. तर यामध्ये कोणाला आता हे पैसे मिळणार आहे, कोण यामध्ये पात्र राहणार आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर आता याचे जे काही पैसे आहेत ते वाटपास सुरुवात झालेली आहे, जे की संजय गांधी निराधार अनुदान योजना यामध्ये 2500 रुपये जे की आज 3 वाजता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये पुण्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मुंबई शहरामध्ये इथं थोडा टायमिंग लागू शकतो. त्यानंतर इथं मुंबई उपनगरमध्ये सुद्धा पैसे वाटप सुरू झालेले आहे. ठाणेमध्ये सुद्धा पैसे वाटप इथं सुरू झालेले आहे. त्यानंतर रायगडमध्ये सुद्धा इथं थोडा टाईम लागेल, 48 किंवा 72 तासाच्या तिथं त्यांच्या खात्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे 1,500-2,500 रुपये इथं जमा होईल. त्यानंतर सिंधुदुर्गमध्ये सुद्धा इथं टाईम लागणार आहे. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता ते महत्त्वाचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला खाली यायचं थोडं. तर आता सर्वांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर नंदुरबारमध्ये वाटप सुरू झालेलं आहे, जे की DBTच्या माध्यमातून खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जे की लाईव्ह होतं तुम्ही चेक करू शकता. DBT खात्यामध्ये तुम्ही चेक करा, तुमचे 2500 रुपये इथं जमा झाले का. 2500 रुपये संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ, दिव्यांगांचे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. धुळेमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. जळगावमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. नंदुरबारमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. अहमदनगरमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये, जालन्यामध्ये ज्या इथं टाईम लागणार आहे, काय लागणार आहे जालन्यामध्ये इथं टाईम. परभणीमध्ये सुरू झालेला आहे, हिंगोलीमध्ये सुरू झालेला आहे. तर आता ज्यांना कोणाला पहिले संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ, दिव्यांग याचे पैसे मिळत होते, त्यानंतर बंद झालेले आहेत, तर अशांनी नवीन फॉर्म इथं सुरू झालेला आहे. तर कशा पद्धतीने तुम्ही जे काही पुन्हा अप्लाय करून जे काही तुम्हाला पैसे इथं मिळवता येणार आहे, तर आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच बघा. त्यानंतर आपले परभणी वाटप सुरू झालेलं आहे, हिंगोलीमध्ये सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर इथं बीडमध्ये इथं काय लागणार आहे, टाईम लागणार आहे बीडमध्ये. तर आता राहिलेले जे काही जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यात लवकरच 3 ते 5 दिवस किंवा 10 दिवस इथं लागू शकतो पैसे जमा होण्याकरिता. तर लातूरमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. उस्मानाबादमध्ये तर काय टाईम लागणार आहे. नांदेडमध्ये सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे, लाईव्ह खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
अमरावतीमध्ये सुद्धा खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जे की 2500 रुपये. तर आता सर्वांसाठी खुशखबर आहे, ऑक्टोबरपासून जो काही GR इथं लागू केलेला होता, तर आता खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तर अकोल्यामध्ये सुद्धा जमा होण्यास सुरुवात. वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये टाईम लागणार आहे, किती 10 ते 15 दिवस इथं लागू शकते. तर इथं बुलढाणा आणि वाशिममध्ये, यवतमाळमध्ये वाटप इथं सुरू झालेलं आहे. नागपूरमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. भंडारामध्ये इथं टाईम लागू शकते 5 ते 6 दिवस. गोंदियामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर आता वाटपाची जे काही रक्कम आहे ते थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये तुमच्या प्रलंबित लाईव्ह काय दिसत आहे की जमा होण्यास सुरुवात झालेली आहे ते तुम्ही तुमच्या जिल्ह्यानुसार इथं बघून घ्या. त्यानंतर जे आपला जिल्हा येते यामध्ये सोलापूर टाईम लागणार आहे इथं, गडचिरोलीमध्ये सुद्धा इथं टाईम लागणार आहे. 5 ते 7 दिवसात इथं रक्कम जी आहे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होईल, लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा केल्या जाईल. कोल्हापूरमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. सांगलीमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. सातारामध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. पुण्यामध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. पालघरमध्ये सुद्धा. तर आता हे बाकीचे जे काही जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमध्ये जे काही 2500 रुपये जे काही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता सर लगेच चेक करा तुमच्या खात्यामध्ये आले की नाही. त्यानंतर यामध्ये निकष आणि पात्रता काय राहणार आहे, 65 वर्षापेक्षा जास्त वयाचे जे काही ज्येष्ठ नागरिक, त्यानंतर अनाथ मुलं असेल तर अशांचे जे काही मुलं इथं यांना पैसे इथं मिळणार आहे. 40%पेक्षा जास्त दिव्यांग व्यक्ती जर असेल तर त्यांना संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ, दिव्यांग तर अशा योजनेचे पैसे इथं दिले जाते. तर आता विविध जिल्ह्यांमध्ये कुठं 1000 रुपये, कुठं 1500 रुपये आणि कुठं 2500 रुपये याप्रमाणे जमा होण्यास काही सुरुवात झालेली आहे. त्यानंतर विधवा असेल, घटस्फोटित असेल, महिला असेल, त्यानंतर संबंधित रुग्ण म्हणजे ज्याला मोठी आजार आहे तर मोठा आजार आहे तर त्यांना पैसे ते दिले जाते. तर वार्षिक उत्पन्न तुमचं 21,000पेक्षा जास्त नसावे, 21,000च्या आतच तुम्हाला वार्षिक उत्पन्न असेल तरच तुम्हाला या योजनेचा जे काही लाभ इथं मिळणार आहे. तर आता ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर त्यांनी अर्ज कुठे करायचा आहे, तर तुमच्या तालुका समाज कल्याण कार्यालयाची किंवा पंचायत समितीमध्ये जाऊन माहिती घ्यायची आहे किंवा ऑनलाईन देखील तुम्ही तुमचा फॉर्म इथं भरता येणार आहे. तर यासाठी लागणारे जे काही आवश्यक कागदपत्र आहे त्यामध्ये आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, त्यानंतर जर हँडिकॅप जर असेल 40%पेक्षा जास्ती दिव्यांग म्हणजे अपंग जर असेल तर अशांसाठी प्रमाणपत्र लागणार आहे जे की तुम्ही दिव्यांगाचं. जर विधवा महिला जर असेल तर अशांना परतीचे मृत्यू दाखला इथं लागणार आहे.
त्यानंतर इथं बँकेचं पासबुक, फोटो इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला हे जे अर्ज करण्यासाठी इथं लागणार आहे. त्यानंतर अर्ज प्रक्रिया तुम्हाला ऑफलाईन आणि ऑनलाईन. अर्ज फॉर्म भरताना तुम्ही व्यवस्थित कागदपत्र तुमच्या जोडायचे आहे. तलाठी किंवा ग्रामसेवकाकडे पडताळणी इथं होते. तहसीलमध्ये तुमचा अर्ज इथं मंजूर करून थेट तुमच्या खात्यामध्ये याचे 1000 रुपये महिना, तुम्हाला 1500 रुपये किंवा 2500 रुपये याप्रमाणे तुम्हाला मानधन इथं दिल्या जाते. तर आज 3 वाजल्यापासून काही जिल्ह्यांमध्ये पैसे तर जमा होत आहे. तर 1 ते 3 दिवसात सर्व बांधवांच्या खात्यामध्ये जे काही 2500 रुपये हे थेट DBTच्या माध्यमातून पैसे इथं जमा होत आहे. तर लगेच चेक करा तुमच्या खात्यामध्ये आले की नाही.